देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या दहाव्या भागात मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आधीच्या दोन भागांमध्ये आपण महर्षी कर्वे आणि सर विश्वेश्वरय्या यांची प्रेरणादायी चरित्र पाहिलीत. आजच्या या भागापासून आपण आणखी एक अत्यंत प्रेरणादायी अशा प्रकारचं चरित्र पाहणार आहोत आणि ते म्हणजे ज्यांना लोहपुरुष म्हटलं जातं असे सरदार वल्लभभाई पटेल, भारताचे पहिले गृहमंत्री, उपपंतप्रधान आणि एक सच्चे स्वातंत्र्य सैनिक आणि त्यावेळच्या राष्ट्रीय काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल. मंडळी, त्यांच्याविषयी मी जसजसा वाचू लागलो तसतसं त्यांच्या व्यक्तिमत्वानं मला अधिक अधिक प्रभावित केलं. मग त्यांचा गुजरातमधील अलीकडेच उभारण्यात आलेला पुतळा the statue of unity माझ्या डोळ्यासमोर आला. त्यांच्या कार्याचं आणि व्यक्तिमत्वाचं यथार्थ प्रतीक म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटी. स्वातंत्र्यपूर्व काळ आणि स्वातंत्र्यानंतरचा कालखंड म्हटला की काही ठळक नावं आपल्या डोळ्यासमोर येतात. त्यात प्रामुख्यानं पंडित नेहरू, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्यासारख्या अनेक व्यक्ती आहेत. मंडळी, या सगळ्या महान पुरुषांच्या यादीत सरदार पटेलांचं नाव घेतल्याशिवाय कोणताही इतिहासाचा लेख पूर्ण होऊ शकणार नाही. एवढं मोठं कर्तृत्व सरदार पटेलांचं आहे. हा काळ कोणाला गांधीयुग वाटतो तर कोणाला नेहरू युग, तसाच हा काळ पटेल युगही म्हणायला हरकत नसावी.
कारण सरदार पटेल हे गांधीजींच्या सत्याग्रहाची कल्पना राबवणारे प्रभावी कप्तान होते. देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी भारतातील पाचशे पासष्ट संस्थानं देशात विलीन करून सरदार पटेलांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याला एक नवा अर्थ प्राप्त करून दिला. ही संस्थानं भारतात विलीन झाली नसती तर भारत खऱ्या अर्थानं स्वतंत्र झाला असं म्हणता आलं नसतं. ही सगळी संस्थानं एक हाती स्वतंत्र भारतात विलीन करण्याचं श्रेय निसंशयपणे सरदार पटेलांचं. त्यामुळे पंडित नेहरू पंतप्रधान झाल्यानंतर त्यांना भारताच्या प्रगतीसाठी प्रयत्न करण्यासाठीचा मार्ग निष्कंटक झाला. ही संस्थानं जर स्वातंत्र्यापूर्वी भारतात विलीन झाली नसती तर स्वातंत्र्यानंतरची ती सर्वात मोठी डोकेदुखी ठरली असती. त्यांच्याशी लढताना स्वतंत्र भारताचा वेळ आणि पैसा खर्च झाला असता. पंडित नेहरू आणि महात्मा गांधी ही निसंशय मोठी व्यक्तिमत्व, पण त्यांना जे यश मिळालं त्यामागे सरदार पटेलांच्या कारकिर्दीचा महत्त्वाचा वाटा आहे. त्यांचं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. काही माणसं ही बाजी जिंकून देणारी माणसं असतात. तसंच नेहरू आणि गांधीजींच्या कार्यात त्यांची बाजी जिंकून देणारं हे व्यक्तिमत्व. त्यांच्या बोलण्यात जरब होती तर नजरेत वाघासारखी दहशत. त्यामुळे मोठमोठे संस्थानिक इंग्रज अधिकारी त्यांना वचकून असायचे. त्यांच्याजवळ हा लांबचा आणि तो जवळचा असा भेदभाव नव्हता. सगळ्यांना सारखी वागणूक आणि सगळ्यांना समान न्याय. त्यांच्या संपर्कात एखादी व्यक्ती आली की ती त्यांच्या व्यक्तिमत्वानं प्रभावित होऊन जायची. मात्र वरवर कठोर वाटणाऱ्या या महापुरुषाचं अंतःकरण तितकंच मृदू आणि संवेदनशील होतं. मंडळी, सरदार पटेलांचा जन्म गुजरातमधील नडियाद या त्यांच्या आजोळ गावी झाला. एकतीस ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तर ही त्यांची जन्मतारीख. पटेलांच्या जन्माचा काळ भारतीय स्वातंत्र्याच्या दृष्टीनं धामधुमीचा होता. स्वातंत्र्य चळवळींनी आणि घडामोडींनी मंतरलेला होता. त्यांचे वडील झवेरीबाई हे देशभक्त होते.
अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समरात त्यांनी भाग घेतला होता. अठराशे पंच्याहत्तरमध्येच बंकिमचंद्र चटर्जी यांनी वंदे मातरम लिहून अनेकांना प्रेरणा दिली. अठराशे पंच्याहत्तरमध्ये ॲलन ह्यूम यांनी इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना केली होती. अशा या काळात सरदार पटेलांचा जन्म झाला. त्यांचं मूळ गाव होतं गुजरातमधल्या आणंदजवळचं करमसाद. या गावी त्यांची वडिलार्जित शेती होती. असं असलं तरी पटेलांचं कुटुंब सामान्य परिस्थितीतच दिवस कंठत होतं. सरदार पटेलांना चार भाऊ होते. त्यांच्यापेक्षा मोठे तीन आणि एक लहान. त्यांचे सुरुवातीचं शिक्षण करमसाद या त्यांच्या गावी झालं. पुढे मात्र शिक्षणासाठी ते नडियादला आणि त्यानंतर बडोद्याला गेले. त्यांचे वडील झवेरीबाई हे उंचपुरे आणि मजबूत शरीरयष्टी असलेले होते. तसेच त्यांचे बोलणेसुद्धा स्पष्ट असायचं. त्यांच्या नजरेत जरब होती आणि वडिलांचे हेच गुण अनुवंशानं वल्लभभाईंमध्ये उतरले होते. त्यांची आई एक साधी सरळ गृहिणी होती. ती शिकलेली नव्हती, पण स्वच्छता, टापटीप हे तिच्यातले गुण सरदार पटेलांनी घेतले होते. त्यांची आई धार्मिक वृत्तीची होती. ती त्यांना लहानपणी रामायण, महाभारतातल्या गोष्टी सांगायची. या गोष्टी ऐकून त्यांना न्याय, सदाचार या गोष्टींबद्दल आदर तर अन्याय, अत्याचार याबद्दल कमालीची चीड निर्माण झाली आणि या त्यांच्या गुणांचा प्रत्यय त्यांच्या वागण्यात शालेय जीवनापासूनच दिसून येऊ लागला. संघटन कौशल्य, नेतृत्व या गुणांची देणगी तर त्यांना जन्मजात लाभली होती आणि त्याची चुणूक त्यांच्या लहानपणापासून बघायला मिळत होती. करमसाद या ठिकाणी त्यांचं सुरुवातीचं शिक्षण झालं आणि त्यांच्या वडिलांनी मग त्यांना पुढच्या शिक्षणासाठी नाडियादला पाठवलं. या नाडियादच्या शाळेतले एक शिक्षक अगदी लहान सहान कारणांवरून विद्यार्थ्यांना बेदम मारहाण करायचे. मुळातच बंडखोर प्रवृत्ती असलेल्या आणि अन्यायाविरुद्ध चीड असलेल्या वल्लभभाईंना ही गोष्ट सहन होणं शक्यच नव्हतं.
त्यांनी या अन्यायाला वाचा फोडायचं ठरवलं. शाळेतल्या सगळ्या विद्यार्थ्यांना एकत्र करून त्यांनी त्यांचा सत्याग्रह घडवून आणला. तीन दिवस ती मुलं वर्गातच बसली नाहीत. शेवटी शाळेच्या मुख्याध्यापकांनी या गोष्टीची गंभीर दखल घेतली. त्या शिक्षकांची कानउघाडणी केली आणि यापुढे विद्यार्थ्यांना मारहाण होणार नाही असं आश्वासन दिलं. हा सरदार पटेलांच्या जीवनातला पहिला सत्याग्रह होता असं म्हणायला लागेल. पुढेही असे अनेक प्रसंग आले. त्यांच्या नेतृत्व गुणांमुळे ते विद्यार्थ्यांचे लाडके नेते बनले. एवढंच नाही तर अनेक शिक्षकांचे ते आवडते विद्यार्थी बनले. न्यायी, विद्वान आणि प्रामाणिक शिक्षकांबद्दल त्यांच्या मनात अपार आदर होता. असंच एकदा ते नाडियादला शिकत असताना स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लागली. या निवडणुकीत एक शिक्षक उभे होते. त्यांच्या विरुद्ध गावातलेच एक धनाढ्य असे गृहस्थ उभे होते आणि ते गृहस्थ त्या शिक्षकांची शिक्षक म्हणून हेटाळणी करायचे. ते त्या शिक्षकांना म्हणाले, तुम्ही कसे निवडून येता ते मी पाहतो. तुम्ही निवडून आलात तर मी माझ्या मिशा उतरवून ठेवीन. मंडळी, त्या काळात मिशा ठेवणं हे प्रतिष्ठेचं मानलं जाई. वल्लभभाईंना जेव्हा हे कळलं तेव्हा ते त्या शिक्षकांकडे गेले. त्यांना म्हणाले, तुम्ही कोणतीही काळजी करू नका, माघार तर मुळीच घेऊ नका. मग वल्लभभाईंनी काय केलं असेल तर त्यांनी सगळ्या विद्यार्थ्यांची एकजूट घडवून आणली आणि त्या शिक्षकांचा जोरदार प्रचार केला. आणि आश्चर्य म्हणजे ते शिक्षक अत्यंत चांगल्या मतांनी निवडून आले. मग वल्लभभाई कसले थांबतात? त्यांनी सुमारे पन्नास एक विद्यार्थ्यांना बरोबर घेतलं आणि त्या धनाढ्य गृहस्थाच्या घरी ते गेले. सोबत जाताना न्हावीसुद्धा घेऊन गेले आणि त्या व्यक्तीला कबूल केल्याप्रमाणे आपल्या मिशा उतरवायला भाग पाडले. त्यांचा शिक्षकांप्रती असलेला हा आदर पुढे सुद्धा अनेक प्रसंगातून दिसून आला. पुढे एकदा ते काँग्रेसच्या संसदीय मंडळाचे अध्यक्ष असताना बडोद्याला काही कामानिमित्त गेले होते. त्यावेळी त्यांना इंग्रजी शिकवणारे शिक्षक मंचरिशा वाडिया हे त्यांची भेट घेऊ इच्छितात असं त्यांना कळलं, तेव्हा ते स्वतःच त्या शिक्षकांना भेटायला निघाले. त्या शिक्षकांची आणि त्यांची रस्त्यात भेट झाली आणि सरदार पटेलांनी त्यांना वाकवून नमस्कार केला. त्या शिक्षकांना इतका आनंद झाला की त्यांनी पटेलांना आनंदानं मिठीच मारली. मंडळी, त्या काळात मॅट्रिक झालेल्या व्यक्तीला कायद्याच्या दोन परीक्षा देऊन वकील होता यायचं. वल्लभभाईंनी हा मार्ग निवडला. आपल्या कुशाग्र बुद्धिमत्तेच्या जोरावर या परीक्षा सहज उत्तीर्ण होऊन ते वकील बनले. त्यांचे मोठे बंधू विठ्ठलभाई त्यांच्या आधीच वकील झाले होते. विठ्ठलभाईंनी आणि अन्य काही ज्येष्ठ वकील मित्रांनी वल्लभभाईंना आपल्याकडे सहकारी वकील म्हणून काम करण्याची विनंती केली. पण वल्लभभाईंच्या स्वाभिमानी स्वभावाला ही गोष्ट मानवण्यासारखी नव्हती. त्यामुळं त्यांनी गोधऱ्याला स्वतंत्रपणे आपला वकिली व्यवसाय सुरू केला आणि त्यामध्ये त्यांचा लवकरच चांगला जमसुद्धा बसला. मग पुढे काही काळानंतर वल्लभभाई बोरसद या तालुक्याच्या ठिकाणी आले. या ठिकाणी त्यांना फौजदारी स्वरूपाच्या केसेस मिळायला लागल्या. खून, दरोडे, मारामारी यासारख्या गुन्ह्यां गुन्ह्यांचं प्रमाण त्या काळामध्ये आणि त्या भागात मोठ्या प्रमाणावर होतं. इंग्रज न्यायाधीश, वकील आणि पोलीस स्थानिक लोकांना अशा गुन्ह्यांमध्ये बऱ्याच वेळा निष्कारण अडकवायचे. मग वल्लभभाईंनी अशा लोकांच्या केसेस घ्यायला सुरुवात केली. कायद्याचा, घडलेल्या गुन्ह्यांचा ते बारकाईनं अभ्यास करायचे आणि त्यांचा युक्तिवाद इतका बिनतोड असायचा की त्यापुढं टिकाव धरणं सरकारी पोलीस, वकील आदींना सहज शक्य व्हायचं नाही. त्यामुळं पोलीससुद्धा त्यांना वचकून असायचे. एकदा तर बोरसदला एक अशी घटना घडली की ज्यामुळे वल्लभभाईंचा वकील म्हणून असणारा दबदबा आणखी वाढला. झालं असं की एकदा तिथले न्यायाधीश आपल्या आसनावर बसताना आपला नेहमीचा गाऊन घालायला विसरले आणि त्यांनी वल्लभभाईंना आपला युक्तिवाद सादर करायला सांगितलं. तेव्हा वल्लभभाई म्हणाले, युक्तिवाद कोणापुढं करायचा? न्यायाधीश महोदयांनी योग्य पोशाख केला नसल्यानं हे न्यायालय असू शकत नाही. या त्यांच्या बोलण्यानं न्यायाधीश चपापले. त्यांनी वल्लभभाईंची माफी मागितली आणि अंगावर गाऊन चढवून ते पुन्हा जागेवर येऊन बसले.
मंडळी, न्यायाधीशांना असे खडे बोल सुनावण्याची हिंमत यापूर्वी कोणी केली नव्हती. या घटनेमुळे वल्लभभाईंचा वकील म्हणून असलेला दबदबा आणखी वाढला. हाच स्प स्पष्टवक्तेपणा आणि बाणेदारपणा त्यांना आपल्या पुढील आयुष्यामध्ये खूप उपयोगी पडला. मंडळी, याच सुमाराला एक दुर्दैवी घटना घडली. वल्लभभाई बोरसदला वकील म्हणून उत्तम काम करत असताना त्यांच्या पत्नी झवेरबाई यांचं एका छोट्याशा आजारानं दुःखद निधन झालं. यावेळी त्यांना मणिबेन ही मुलगी आणि डायाबाई हा मुलगा अशी दोन अपत्य होती. ही मुलं अवघी चार पाच वर्षांची असतानाच त्यांचं मातृछत्र हरपलं आणि मुलं पोरकी झाली. यावेळी वल्लभभाईंचं वय अवघं तेहतीस वर्षांचं होतं. सगळ्यांनी त्यांना पुनर्विवाह करण्याचा सल्ला दिला, पण वल्लभभाईंनी यापुढे लग्न न करण्याचा निर्णय घेतला आणि देशसेवेसाठी स्वतःला वाहून घेण्याचं ठरवलं. तर मंडळी, सरदार पटेलांचं हे प्रेरणादायी चरित्र आणखी पुढच्या भागांमध्ये आपण पाहणारच आहोत. आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.
चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो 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 देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. धन्याशाया समर्पणाने, धन्याशाया समर्पणाने, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो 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 देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.